नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. या बदलांमुळे आता अनेक महिलांना या योजनेचा लाभ कायमस्वरूपी गमवावा लागणार आहे. शासनाने काढलेल्या नवीन सुधारित नियमांनुसार काही विशिष्ट गटातील महिलांना यापुढे या योजनेचा हप्ता मिळणार नाही. चला तर मग जाणून घेऊया हे नवीन बदल काय आहेत आणि त्याचा कोणावर परिणाम होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलै दोन हजार चोवीसपासून राज्यात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आणि कुटुंबात त्यांचे स्थान मजबूत करणे हा आहे. मात्र आता शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी काही नवीन शासन निर्णय जारी केले आहेत, ज्यामुळे योजनेच्या निकषांमध्ये मोठे बदल झाले आहेत. या बदलांनुसार खालील महिलांना आता या योजनेतून वगळण्यात आले आहे. संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी. जे लोक आधीच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, अशा दोन लाख तीस हजार महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या महिला. ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे, अशा एक लाख दहा हजार महिलांना देखील या योजनेतून वगळण्यात आले आहे. इतर कारणांमुळे अपात्र. याशिवाय ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी गाडी आहे, ट्रॅक्टर वगळता, ज्या नमोशक्ती योजनेचा भाग आहेत आणि ज्यांनी स्वतःहून या योजनेतून आपले नाव मागे घेतले आहे, अशा एक लाख साठ हजार महिलांचाही अपात्र महिलांमध्येच समावेश करण्यात आला आहे. या नवीन बदलांमुळे आता एकूण पाच लाख महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याच्या तक्रारी शासनाला मिळाल्यानंतर सरकारने आता उत्पन्न पडताळणीची प्रक्रिया अधिक कठोर केली आहे. ज्या महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत आहेत किंवा ज्यांच्या मालकीचे चारचाकी वाहन आहे, अशा महिलांना आता अपात्र ठरवले जात आहे. आतापर्यंतच्या तपासणीत दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचारी महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. आतापर्यंत या योजनेसाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केले होते. यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत, तर अजूनही अकरा लाख अर्जांची कसून तपासणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये आधार कार्ड आणि बँक खाते लिंक नसणे, अर्जात चुकीची माहिती देणे किंवा इतर शासकीय योजनांचा लाभ घेणे यांसारख्या कारणांमुळे अनेक अर्ज बाद ठरवले जात आहेत.
शासनाने हे स्पष्ट केले आहे की ज्या अपात्र महिलांना यापूर्वी पैसे मिळाले आहेत ते परत घेतले जाणार नाहीत, पण आता पुढील हप्ते फक्त खऱ्या पात्र महिलांनाच मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत झालेले हे बदल अनेक महिलांसाठी निराशाजनक असू शकतात. शासनाचे म्हणणे आहे की या बदलांमुळे योजनेत अधिक पारदर्शकता येईल आणि खऱ्या गरजू महिलांपर्यंतच लाभ पोहोचेल. मात्र ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना मिळणारा आर्थिक आधार आता बंद होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजून हप्ता मिळाला नाही त्यांनी त्वरित आपले पात्रता निकष तपासावेत आणि त्यानुसार पुढील कार्यवाही करावी. माझी योजना तुम्हाला या संदर्भातील पुढील अपडेट देत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.